बदलापूरमध्ये दोन शाळकरी मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. या घटनेनंतर एकामागून एक बलात्काराच्या घटना उघडकीस येत आहेत. त्यामुळे राज्यात महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. त्यात आता साताऱ्यात तरुणाच्या जाचाला कंटाळून एका मुलीने आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी रास्ता रोको करत आरोपीवर कठोरात कठोर कारवाईची मागणी केली होती. यानंतर पोलिसांनी कुटुंबियांना समजावून हा रास्ता रोको मागे घ्यायला लावला होता. साताऱ्यात एका अल्पवयीन मुलीने तरुणाच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. मृत तरुणीने याआधी या तरुणावर गुन्हा देखील दाखल केला होता. या घटनेनंतर तरुणाला अटक झाली होती. या अटकेनंतर जामिनावर सुटका झाल्यानंतर तरुणाने पुन्हा मुलीला त्रास द्यायला सुरुवात केली होती. याच त्रासाला कंटाळून मुलीने आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या दरम्यान या घटनेत पोलीस तक्रार करून देखील मुलीचा जीव वाचवता आला नव्हता. त्यामुळे स्थानिक नागरिक चांगलेच आक्रमक झाले होते.